मासोळ्या, मासोळ्या, मासोळी जोरात वाजली पाहिजे. वाजेल का? बरं, चला सुरू करूया. चला. मळ्यात. तळ्यात. मळ्यात. मळ्यात. निघायचं, निघायचं. जायचंय तुम्ही, तुमचं झालेला आहे कार्यक्रम आणि बाकीच्यांचा करतो हळूहळू आता. चला, अलीकडे सरकून घ्या, त्यांना ड्रम लागतोय तिकडे.
ए, मागे बसा म्हणा जाऊन.
तुम्ही झाला रेडी? तळ्यात. मळ्यात. तळ्यात. तळ्यात. झालं का? परत जाऊन बसा आता पटकन. तळ्यात. मळ्यात. मळ्यात. मासोळी गेली पाण्यात हा. मासोळी पाण्यात गेली आता. इकडे येऊन बसायचं काय आता आपण? शाळेवर आहे तुम्ही?
अंगणवाडी लोटे असते.
अच्छा, किती मुलं आहेत शाळेत?
12.
बर, सगळी हुशार आहेत का?
होय.
तुम्हाला काय म्हणजे खुश आहेत ना तुमच्या शिकवण्यावर?
हो.
मळ्यात. तळ्यात. कसं झालं का?
काल होतं लग्न, काल होतं लग्न, लग्नात होता बँड बाजा. काल होतं लग्न, लग्नात होता बँड बाजा. भारत साहेबांचं नाव घेते, झुकेगा नाही साला.
आता इथं बाजा आणि साला कुठे गेला मला सांगा. सगळा झाला गोलबाला, हो की नाही? बोंबलत गेलं नाव सगळं इकडे तिकडे होऊन झालं. आता कुठे आहेत भारत सरकार, कुठे आहेत? लांब आहेत का? त्या गाजा वाजा नको बायकोच्या नावाचं म्हणून ते आधीच लांब लावून बसले. असू द्या, छान आहे. थोडस इथून पुढच्या उखाण्यात या मग थोडस जोर देऊन बोलता का? आम्ही समजतोय जीव नाही अंगात, पण थोडं बोलला तर मला कळेल का नाही सांगा. बरं, काय मुलं वगैरे नाही? बरं, किती वर्ष झाली लग्नाला?
3.
बरं, ठीक आहे. आमच्या शुभेच्छा, लवकर होत. एक छानपैकी उखाणा आमच्यासाठी पुढे या थोडा. ते बघा वरतून काय सांगतंय, इंग्लिश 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 म्हणून सांगतंय.
Rose is red, sky is blue, my love is true, Vinodji, only for you.
Foreign वरून आलेत का? नाही ना? आपल्याच भागातले आहेत का? होय ना? बरं, असू द्या, थोडी भाषा तर शिकली पाहिजे, हो की नाही? असू द्या, छान. अजून छान इंग्लिश बोलायला शिका. एवढंच येतं का? जाऊ दे, थोडं थोडं येते. उखाणा तरी पाठ करायला पुरतं शिकल्या बाद झालं. तुमचं नाव?
चैताली
म्हणली लगे लाजूनच हसायला लागतात बायका. दुखा टाकलं यावर्षी. सारखा मला लाजू नका हो. चपाती भाजी, चपाती भाजी केली ती. किती चपात्या खाल्ल्या? एकच खाल्ल्या, आवाजच येत नाही. जरा दोन तीन खात चला, आम्हाला बरं वाटेल. कान दुखायला लागले, ऐकायला येत नाही काय तुमचं. तळ्यात! मळ्यात! मळ्यात! जावा तिकडं. असं इकडे या दोघी पण, इकडे या तुम्ही. तळ्यात! जावा जावा, बस जावा. कोण सावरायचं? मळ्यात! थोडक्यात थोडक्यात वाचल्या, लक्ष देऊन करायचं का. आता कसं वाटतंय नेमकं? भारी वाटतंय. बर, खेळ कसा म्हणजे चांगला चाललाय का?
हो, छान.
नवरा आलाय का तुमचा बघायला?
नाही.
का बरं?
कामावर गेले.
अरे थोडक्यातच चुकलं म्हणायचं. बायको जरा खेळत होती, बघायला आले असते तर काय बिघडलं असतं आज, होय की नाही? तळ्यात! मळ्यात! मळ्यात! अरे थांबा जरा, आज अवघड झालं. तळ्यात! मळ्यात! तळ्यात! मळ्यात! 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 तळ्यात! तळ्यात! मळ्यात! मळ्यात! जोरदार टाळ्या होऊन मगाशी जिंकलंय कोण?
शांताबाई. शांताबाई, शांताबाई, अगं शांताबाई, झाली काडा ताडा वीज कडा कडा होत धाडा धाडा बोल घडा घडा जीव थोडा थोडा नाव सागर कडा अग हलवी ती कंबर एकच नंबर लाईनीला 100 लपक झपक लपक झपक लपक झपक लपक. शांताबाई, शांताबाई, शांताबाई.
मला काय सांगायचं? पुन्हा पुन्हा बाहेर नाही जायचं. असं कशाला करायचं? मग आता फक्त फुग्याकडे लक्ष. आपण आनंदाच्या कार्यक्रमाला आलाय, युद्ध लढायला आलाय का सांगा? तर चाललंय ते घाम घाम सुद्धा असं करून. मला टेन्शन येतं, एखादीला कापून टाकतं का काय आता काय माहिती.
राळ काळ राळ गोर राळ, काळ राळ गोर राळ राळ.
गोर राळ.
राळ काळ राळ गोर राळ काळ काळ राळ गोर राळ काळ काळ राळ गोर काळ.
काळ. काय चाललंय आता सांगा. पण आता दोघीत कोणाला नंबर द्यायचा तुम्ही सांगायचं.
गोर राळ काळ राळ गोर राळ काळ राळ गोर राळ काळ राळ गोर राळ काळ राळ गोर राळ काळ राळ.
काळ राळ. चार वेळा, चार वेळा झालं त्यांचं ना? ऐकलं का? हा, आता तुमचं कॉन्सन्ट्रेशन ठेवून तुमचं तुम्ही किती वेळा म्हणायचं बघा. पाच वेळा म्हणला तर या जिंकल्या. ओके, धरा आता तोंडाजवळ धरा. हा, पाच वेळा तुम्ही म्हणला का जिंकला? मोजलंय का तुम्ही? मोजलं ना? बरं. मग तुम्ही सहा वेळा म्हणला की तुम्ही जिंकणार. कळलं? आम्हाला ऐकू आलं पाहिजे.
काळ राळ गोर राळ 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 काळ राळ गोर राळ.
मान्य आहे ना तुम्हाला पण? चालतंय. यांचं नाव लिहून घ्या. 1, 2, 3, स्टार्ट. हात पाठीमागे बांधा, हात जोडायचा नाहीये. टाळ्या होऊ द्या. जाऊ द्या, जाऊ द्या, लिंबू जाऊ द्या. तुम्ही या. न थांबता म्हणायचं. असं म्हणायचं नाही चटईला टाचणी टोचली, लगे टोचवायची तिला पटापट. फाडून फाडून गेली तरी, फाटून गेली तरी चालेल. कळलं का? हा, नवीन मी आणते, तुम्ही घाबरू नका.
हे काउंट करा सगळ्यांनी.
फास्ट म्हणायचं न थांबता. आधी नाव ते तुम्हाला जमेल तसं करा ना, असं काही आपल्याला हे नाहीये.
ह्यांना सांगितलं बरं
नाव सांगा आधी.
Sushma Nilesh Kamble.
तर आता सुषमाताई किती वेळा म्हणतात आहे बरोबर ते काउंट करूया. करूया का सुरू? काय म्हणायचंय? हा, बरोबर, बिना थांबता म्हणायचं. किती वेळा म्हणतात मी काउंटिंग करते.
चटईला टाचणी टोचली, चटईला चटणी टोचली, चटईला चटणी.
किती वेळा? एकच वेळा बोलले. हा, तुमचं लक्षात ठेवा, एकच वेळा बोललाय. तुमचं नाव?
लक्ष्मी संजय लांडगे.
बर, आता लक्ष्मी मावशी किती वेळा म्हणतात ते बघूया. यांनी एकच वेळा म्हणल्या. काय म्हणायचंय?
चला.
टचायला. टचायला जायचं नाही आपल्याला. वसायला, टचायला, वसायला, चटईला टाचणी टोचली. कळलं का? डायरेक्ट टचायला. आता टचाई कुठं आहे काय माहिती आम्हाला.
हा.
टोच कशाला?
तुमचं नाव सांगा.
कल्पना कैलासराव रांडगे.
बर, तुम्हाला कळलंय का? चटईला टाचणी टोचली. हा, किती वेळा म्हणताय मी मोजणार, बरोबर म्हणाल तेवढंच मोजणार आम्ही. करूया का सुरू? मोजायचा.
चटईला टाचणी टोचणी, चटईला टाचणी टोचणी.
टोचणी जावा, टोचू जावा. चटईला टाचणी टोचली. टोचणे काय, कोण टोचाय जाणार तुला? आपण इथंच आहे. हा, चटईला टाचणी टोचली. हं? परत पहिल्यापासून.
चटईला टाचली टोचली, चटईला टाचणी टोचली.
टाचणी टोचली. जाऊया, चोचू द्या आता. चाचणी काय चोचायचं तेवढी चोचू द्या. बसा तिकडं. बसा.
एक एक झाले दोघीच, दोघींच एक एक वेळा झालं.
आहे अजून ते आहेत की एक मिनिट बसून घ्या बा. नाही, जाऊ द्या त्यांना, कसं होतंय.
समान झालं दोघीच ना.
नाही नाही, एकच वेळा त्या बोललेत ना.
हा, म्हणजे आपण एकच
एकच वेळा बोललेत ना ते पण, एकच वेळा बोललेत ना, दुसऱ्यांदा चुकलंय त्यांचं. हा, मग बसू दे. तुम्ही बोललाय ना, तिथे बसा की मग. कुणाचा नंबर होता तिथे बसा. ज्यांचं झालंय तिथे थांबवलं त्यांनी बसा अलीकडे.
बरोबर दुसऱ्यांदा चुकलंय असं बघा तुम्ही जरा.
तुम्हाला आहे का लक्षात? चटईला टाचणी टोचली. हा? हसू नका, गेम खेळतोय ना, जरा कॉन्सन्ट्रेशन.
रुपये रुपये हळू हस की जरा.
नाव सांगा आधी.
रुपाली प्रमोद कांबळे.
बर, रुपाली ताई किती वेळा म्हणतात ते बघूया.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
चार वेळा. पाचव्यांदा टचाईला टोचून आले त्या. बसा तिथे बसा, यांचं लक्ष ठेवायचं.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी
चोचली. चालतंय. आता दोघींचं कोणाचं एकत्र, तुम्ही दोघी या. जाऊन एक बॉटल घेऊन किती वेळ आपण होल्ड करू शकतोय बॉटल, ह्याचं परीक्षण करा.
अंगात अंगात थरकाप भरल्यासारखं होता हळूहळू आता त्यांचं असं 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 येतंय हळूहळू हळू खाली. हात पाठीमागे ठेवायचा, हात कुणी घ्यायचा नाही पुढे. हे बघा, शेवटपर्यंत सगळं कळतंय. खाली हात आला का तिला जाऊन बसवायचं आपण. हा, येऊ येऊ द्या त्यांनी. बॉटल खाली आली की बसवायचं आपण त्यांना. ज्याची बॉटल खाली येईल ते बसवणार आहे. आखिर तक कौन टिकता है देखेंगे अभी. चेहरे एक्सप्रेशन न्याहाळा फक्त पाच जणींच्या आता, बाकी काय बघू नका. चेहऱ्याचं एक्सप्रेशन बघायचं कोणाचं कसं चाललंय. हात. ह्यांना सगळ्यांना बक्षीस आहे बरं का, तरी पण टीव्ही साठी हात वर करून बसले. टीव्हीच पाहिजे. आजी गेल्या बघा का. बस आता आजीचा 5 नंबर करा. 4 नंबर इकडे. नाव सांगा तुमची आजी. तुमचं नाव नाव सांग.
यमुना नंदकुमार लांडगे.
यमुना नंदकुमार लांडगे, 5वा नंबर. त्या कुठे गेल्या दुसऱ्या? हे जरा थांबा, यांच्या नंतर होते ते कुठे आहेत? चैताली, चैताली आहे की चैताली लांडगे? हा, तुम्ही तुम्ही आहे ना? हा, 2 नंबर, 5 चौथा चैताली ना तुमचं? चैताली. 3 नंबरला सानिका लांडगे. सानिका लांडगे 3 नंबर. पडलं का? नाव नाव सांगा, नाव सांगा, नाव सांगा.
अर्चना लांडगे.
अर्चना लांडगे 2 नंबर.
Ujjwala Natha Sartape.
Ujjwala Sartape पहिला नंबर. उज्ज्वला. हॅलो हॅलो, ए थांबा थांबा. तुम्हाला आयडिया कळली का कुणाची? मुद्दाम हरले का नथ पाहिजे म्हणून बर का? होय ना? <laughs> सोन्याची नथ पाहिजे आहे. <laughs> हा, पाच जणी इकडे या. आता ज्या होते त्या 5 जणी या.